नमस्कार मंडळी, साजूक तुपाचे फायदे अनेक आहेत हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. दिवसातून 2 तरी चमचे साजूक तूप आपल्या पोटात गेलंच पाहिजे असं आपलं आयुर्वेद नेहमी सांगतं. फक्त साईपासून दूध न करता आपण दह्यापासून मस्त असं दाणेदार तूप कसं करायचं ते आज पाहूयात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. हे दूध घेतलेलं आहे, फक्त अर्धा लिटर दूध आहे, छान तापवून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण याचं दही लावूयात. आता ही जी वरची साय आहे ती साय मी अशी चमच्याने काढून घेते. थोडंसं दूध आलं तरीही चालेल. तुम्ही किती दूध घेता किंवा कुठलं दूध घेता याच्यावरती साय किती येते हे तयार आहे. आणि कसं दूध वापरता, का डायरेक्ट वापरता आणि मग तापवून घेता असं नाही, तर व्यवस्थित तापवून मग त्याची साय काढायची. आता याच्यामध्ये एक चमचा मी दही घातलेला आहे आणि याचं आपल्याला छान विरजण असं लावायचं आहे. एक रात्रभर जरी ठेवलं तरी चालेल किंवा 7 ते 8 तासानंतर छान आता हे दही तयार झालेलं आहे. आता हे आहे दूध, हे फक्त अर्धा लिटर दूधच आहे, खूप जास्त नाही, फक्त म्हशीचं दूध आहे, फुल फॅट क्रीम आहे. आता बऱ्याचदा तुम्हाला वाटेल अर्धा लिटर दुधापासून किती तूप होणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मी सांगते अर्धा लिटर दुधापासून पाव किलो तूप कसं निघेल त्या पद्धतीने तुम्ही हे बघू शकता. जेव्हा तुम्ही दूध आणताल ते व्यवस्थित तापवून घ्या, थंड झाल्यावरती फ्रीजमध्ये ठेवा आणि सकाळी जेव्हा तुम्ही चहा वगैरे करता त्यावेळेस सुरुवातीला अगोदर याची सगळी साय काढून घ्यायची. जर तुम्हाला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही काय करा, हे दूध तापवून घ्या, 2 ते 3 तासानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 2 ते 3 तासानंतर काढून घ्या आणि मग याची साय करा, काढून घ्या. शक्यतो रात्री जर तुम्ही तापवून ठेवलं तर सकाळी भरपूर अशी साय निघते. तर आपण हे छान एक दिवसाची साय टाकलेली आहे दह्यामध्ये. दह्यापासूनच आपण आज दही लावूनच रोज साय साठवून साठवून आपण तूप करणार आहोत. तर अशाच पद्धतीने रोज थोडी थोडी साय ही या भांड्यामध्ये मी साठवणार आहे. फक्त 8 ते 10 दिवसाची, खूप जास्त नाही, जास्त दिवसाची साय घेतली तर ते पिवळी ठेवते. आणि आता बघू शकता किती छान दही झालेलं आहे. ज्या दिवशी तुम्हाला तूप करायचं आहे त्या दिवशी एक 2-3 तास अगोदर हे भांडं तुम्ही फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं. आता आज मी करणार होते तूप, त्यामुळं मी हे भांडं साईचं सगळं बाहेर काढून ठेवलं. आता हे दही आहे, म्हणजे लावलेलं आपण दही छान जे लावलं होतं, फक्त साईचं दही लावलेलं होतं, याच्याचपासून आपण तूप कसं करायचं ते बघूयात. आता या एका मोठ्या भांड्यामध्ये मी सगळं हे काढून घेतलेलं आहे दही. बघू शकता अशा पद्धतीने सगळी साय काढून घेतलेली आहे. पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही साय टाकता, जमा करता, तर तेव्हाच त्याचसोबत एक चमचा दही घालून घ्यायचं, म्हणजे छान दही असं लागतं. फक्त जर तुम्ही साय साठवून घेतली तर ती अशी पिवळसर पडते किंवा असं त्याचं रवाळ असं तूप तयार होत नाही. तुम्हाला रवाळ आणि मस्त व्यवस्थित पारंपरिक पद्धतीने जर तुपाची चव हवी असेल तर तुम्ही दही लावूनच त्याच्या तूप करा. फक्त साय काढून घ्या. खूप 15-15 दिवसाची साय साठवायची असं करू नका. खूप जास्त दिवसाची साय साठवली की त्याचा कुबट असा वास येतो. त्यामुळे फक्त 8 ते जास्तीत जास्त 10 दिवसाची साय साठवायची आणि मस्त त्याचं तूप करायचं. आता हे व्यवस्थित पळीच्या सहाय्याने मिक्स करत आहे मी अशा पद्धतीने, मिक्सरच्या भांड्यात वगैरे नाही, किंवा तुमच्याकडे रवी असेल किंवा रवीने केले तरी चालेल. आता मी हे पळीने अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं हलकं होईपर्यंत करून घेते. हे सगळं दही आहे, तुम्हालाही माहीत आहे किती असं चमकदार तयार झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया एकसारखं. याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटेल. आता इथे मी एक ग्लासभर पाणी घालते. कुठल्या ऋतूमध्ये तुम्ही तूप करताय त्याच्यावरती कुठलं पाणी वापरायचं हे अवलंबून आहे. आता उन्हाळ्यामध्ये करत असाल तर फ्रीजमधलं पाणी घ्यावं लागतं. आता पावसाळ्याच्या दिवसात करत असाल तर रूम टेम्परेचरवरचं तुम्ही पाणी घेतलं तरी चालतं. हे थंड पाणी नाही, अगदी साधं रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे. तर अशा पद्धतीने मी एक ग्लास पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स करूया. अजून जास्त पाणी घातलं तरी चालेल. आता बघू शकता लोणी कसं असं मस्त वर आलेलं आहे, कारण भरपूर असं हलकं करून घेतलेलं होतं. आता यातलं काय करायचं, लोणी व्यवस्थित आपल्याला सगळं काढून घ्यायचं, पळीचंसुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचं अशा पद्धतीने. आता हे बघा लोणी वेगळं झालेलं आहे आणि यातलं पाणी वेगळे झालेलं आहे, बघू शकता. आणि किती भरपूर असं लोणी निघालेलं आहे. व्यवस्थित तुम्ही काटकसरीने रोजच्या रोज साय व्यवस्थित टाकली की भरपूर असं लोणी येतं आणि त्या भरपूर लोण्याचं भरपूर तूप निघतं. तुम्ही म्हणता आम्ही विकत आणू शकतो, पण विकतपेक्षा तुम्ही घरच्या घरी हे जर तूप केलं तर ह्याची चव विकतपेक्षा दुपटी तिपटीने छान लागते, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि एकदम शुद्ध तूप म्हटलं तर हे घरचं तूप जे असतं ते शुद्ध असतं, विकतच्यामध्ये भेसळ असते, हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. त्यामुळे असं आयुर्वेदिक आपलं सांगतं की कमीत कमी 1 ते 2 चमचे तरी तूप आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे, ते घरगुती शुद्ध घरगुती तूप पाहिजे. आता हे गॅसवरती कडवायला ठेवूया.
हळूहळू हे वितळायला लागतं आहे आणि फेस यायला सुरुवात होतो. जेव्हा फेस यायला लागतो तेव्हा असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि पळीने मिक्स केल्यानंतर काय होतं, जी बेरी असते ती आपल्या पातेल्याला चिकटत नाही. डायरेक्ट जर तुम्ही असं ठेवलं तर काय होतं, जी बेरी असते ती पातेल्याला चिकटून राहते आणि नंतर पातेलं घासायला जड जातं, करपून जातं पातेलं. त्यामुळं थोडंसं हे असं पळीने मिक्स केलं ना की बेरी अशी मोकळी राहते, मोकळी होते, चिकटून राहत नाही पातेल्याला. आता बघा हा फेस असा वरवर येत आहे, तर गॅस बारीक करायचा आणि चमच्याने असं फिरवून घ्यायचं, त्यामुळे हे उतू जात नाही. उतू गेले की आता आपलं थोडंसं तूपही वाया जाऊ शकतं, त्यामुळे तुम्ही समोर थांबून 1-2 मिनटं व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने मिक्स करू शकता किंवा पळी जरी ठेवली तरी चालेल, म्हणजे हे उतू जाणार नाही. तुम्हाला दुसरं जर एखादं काम करायचं असेल तरी तुम्ही पळी वगैरे ठेवा, मध्ये मध्ये असं मिक्स करत राहा. आता बघू शकता मिक्स केल्यामुळं हा जो फेस आलेला आहे वरती तो फेस आता असं नॉर्मल व्हायला लागला आहे. आता एकदम गॅस मी बारीक केलेला आहे अशा पद्धतीने आणि असं मिक्स करून घेते, म्हणजे जी बेरी आहे ती पातेल्याला वगैरे चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही करा, मस्त उकळी आलेली आहे. आता इथे मी 2-3 पानं घेत आहे तुळशीची. तुळशीची पानं याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर विड्याची पानं किंवा खायची पानं जी असतात त्याला खाऊची पानं असे म्हणतात, तेही तुम्ही टाकले तरी चालेल. किंवा जर हे तूप तुम्ही दिव्यासाठी वापरत नसाल, बऱ्याचदा आपण हे साजूक तूप दिव्यासाठी वापरतो, जर कोणी नसेल वापरत तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. हे मी बऱ्याचदा दिव्यासाठी वापरते, त्यामुळे याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. आणि थोडंसं पाणी घातलं म्हणजे जो फेस सारखा येतोय ना तो फेस असा येणार नाही. अशा पद्धतीने बघा थोडा फेस मोकळा झाला की नाही आणि छान आता हे तूप हळूहळू हळू याचं तूप सुटायला सुरुवात होते. बेरी तळाशी राहते आणि तूप असं वरती वरती अशा पद्धतीने येतं. तर व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. अशा पद्धतीने बघू शकता तुळशीची पानं घातल्यामुळे किती छान असा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने छान उकळी येऊ द्यायची, मस्त गॅस बारीक करून ठेवतात. बघू शकता किती मस्त असं तूप हे आपलं कडायला सुरुवात झालेली आहे. तूप कडलेलं हे कसं कळतं, त्याचा कलर हळूहळू चेंज व्हायला लागतो. तुम्ही जर ह्या स्टेपला जर हे तूप झाले म्हणून काढलं तर हा कड कच्चा राहील, ह्याला कच्चा कड म्हणतात. जो विकत जो आपण तूप घेतो त्याचा कड कच्चा असतो, त्यामुळे ते असं कुबट वास येतो काही दिवसानंतर. आता बघा हे किती हलकं हलकं होत आहे आणि पातेल्याच्या कडेला बघा कलर चेंज झालेला आहे आणि बेरीत जराही पातेल्याला चिकटली नाही, अशी मस्त पळीमध्ये येत आहे. अशा पद्धतीने आता हे कलर चॉकलेटी झालेला आहे. ह्याच्यापेक्षा खूप काळा कलर करायचा नाही, नाहीतर करपट वास तुपाला लागतो. अशा पद्धतीने हे तूप तयार झालेलं आहे. आता या स्टेपला मी गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा छान असा कलर येत आहे, हळूहळू कलर येतो. गॅस बंद करायचा, आता गॅस चालू ठेवायचा नाही, आता याच्यापेक्षा जास्त कडवलं तर तुपाचा वास येतो, कडवट करपट असा वास लागतो. आता थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये आपण हे भरून घेऊया. पूर्ण थंड करून घ्यायचं, गरम असताना भरायचं नाही. आता बघू शकता पाव किलो तूप तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे करून बघा, तुम्हाला विकत आणायची सुद्धा गरज नाही आहे. अशा पद्धतीने हे सगळं तूप मी या बरणीत भरून घेते आणि जी बेरी जी असते ती सुद्धा आपण याच्यामध्ये गाळणीमध्ये टाकायची आणि चमच्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे सगळं तूप व्यवस्थित निथळून घ्यायचं. असं जर जरा वेळ ठेवलं तरी चालेल. आता मी ही जी बेरी होती ती पण याच्यामध्ये घालते आणि थोडं पळीने दाबून घेते. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये सुद्धा भरपूर तूप आहे. सगळं व्यवस्थित दाबून घ्यायचं चमच्याने. ह्यातलंच अजून जर बेरी शिल्लक राहिली तर ही दुसऱ्या भांड्यात काढायची आणि परत जी राहिलेली आहे ती सुद्धा करून घ्यायची. आता हे थंड करायला ठेव. थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला किती सुंदर रवाळ तूप तयार झालेलं आहे. गरम गरम भातावर अगदी सुंदर लागतं आणि हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. अशा पद्धतीने तुम्ही तूप करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघू शकता सुंदर तूप झालेलं आहे. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye.